बलुत्या आलुत्या मधला आमचा नाभिक बांधव असेल आमचा धोबी बांधव असेल बलुत्या आलो मधलं आरक्षण मिळावं मधलं आरक्षण मिळावं आलुक्याला एसी मधलं आरक्षण मिळावं नाभिक आणि धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्ष्याला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही तुझी नौटंकी ना बस झाली आता दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू महाराष्ट्रामध्ये जर एस सी आरक्षणाच्या दिशेने कुणी वाकड्या नजरेने बघितलं तर या आदराख चुकीच्या बिळात हात घालतोस सांगावर येतोस आंगाव आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू आणि एस सी आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलास तर डोळेसुद्धा काढू लक्षात ठेव सिद्धनाक महाराजची अवलाद आहे गळ्यात मडका आणि पाटीलात झाडू भोगलेली अवलाद आहे मूळ आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टीला दिलं एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं भांडण सुरू आहे त्यात कुठंही मागणी नव्हती नव्या मागणीला जन्म घालतो नवा पायंडा पाडतो दंगल होत नाही म्हणून यशला इन्व्हॉल्व करतो कुणाची सुपारी घेऊन आणि कुणाची तळी उचलून हे भाषण करायला लागलाय आहे ला। मीडिया ट्रायल करतो शिवराळ भाषा वापरतो गप्पा करतो अरे चार भुरटे चव टकूचे घेऊन फिरला म्हणजे तो काय मोठा विद्वान गेला का लागून कदापि खपून घेणार नाही लक्ष आमच्या अंगावरती येण्याचा प्रयत्न करू नको ओबीसीला समजलंय ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही पितळ उघडं पडतंय दंगली होत नाहीत सामाजिक सलोखा बिघडत नाही म्हणून आता ना एस सीला करताय राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांना माझी मागणी मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब हे योग्य नाही याला रोका याला तुम्ही पोलीस संरक्षण हो दिलंय म्हणून याची जीप चुरू चुरू चालायला लागली पोलीस संरक्षणात बसून काहीही बराळायला लागलाय अॅट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत ह्याच्यावर कारवाई करा एस सीच्या आरक्षणाला दिवचण्याचा प्रयत्न करतो कदापि आम्ही खपून घेणार नाहीत याचा बोलवता धनी हा नागपूरचा आहे एसीच्या नेत्यांना मी आव्हान करतो याचा पाठिंबा काढून घ्या